आणि या सातत्याची उर कोल्हापूर पासून तर नाशिक पर्यंत सातत्याने उजगे राहिलेली आहे आणि बरोबर नारेंद क्वेश्चन पुरस्कार देत असताना होते स्वर्गीय गरीब गरीब बापट साहेब आणि गरीब बापट साहेबांनी मला जवळ घेतलेलं माझ्या कानामध्ये सांगितलं आमदार साहेब तुमचा पत्र तयार करा आपल्याला दिल्ली पर्यंत तुमचं आणि आमचं पत्र बरोबरीने घेऊन जायचं आहे एवढा काय विषय आहे तर बापट साहेबांनी सांगितलं की डॉक्टर डोळ्या साहेबांना स्वप्नाचे जे प्रवेशद्वार होता त्या स्वप्नाच्या प्रवेशद्वाराचा सुरुवातीचा सन्मान करून जर

आणि हे वंचितचं नाव घेतलं एक लाख रुपये आनंद कुठून अशे आमचे आक्षेपचार बघा बरं नाव मंगलदास आणि बांदल कधी दंगल त्या मंगलदास आपण पण एक कचरा आहे अतिशय जबाबदार आहे हुशार आहे हजार जबाबी आहे आणि विशेष म्हणजे वाचन अतिशय चांगलं आहे अतिशय चांगलं काम करता मी माझ्यामध्ये घोषणा न करता एक लाख रुपये आपल्या राज्य परिषदेच्या हातामध्ये त्यांनी दिलं याचा अभिमान कामाला आहे आणि मी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो पैसे आले कामाचा शुभारंभ झालाय जे जे मंडळ या ठिकाणी जातो माझी नैतिक जबाबदारी आहे खर तर आपण सर्वात मोठा निर्णय केलाय जिल्ह्यात तालुका पर्यटन या तालुक्याच्या वैशाल्य विषय विशिष्ट व्यवसाय व्यवस्थेमध्ये आज आपण तो निर्णय केलाय तो खर जगातला सगळ्यात उंच पुतळा माझ्या किल्ल्या शिवजाली मध्ये उभा राहतो याचा सार्थ अभिमान आपल्या सर्वांना आहे काल आपण त्याचा डेमो दाखवला त्याची प्रतिकृती उभी केली सर आपण जर तिकडे गेला आपण पहा युद्धाला बाहेर पडताना छत्रपती शिवरायांची जी पोच होती ती अतिशय गर्मीळ आहे आणि जमिनीपासून जुन्नरचं नाव खरं तर आता किल्ले शिवनेर शिवजन्म भूमी तुम्ही सगळे लोक आले म्हणे म्हणत असाल शिवजयंती मोठ्या होते आहे संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये परदेशामध्ये छत्रपती शिवरायांचा जय झालाय चाललाय खरं तर कर्तृत्व व्यक्तिमत्व छत्रपती शिवराय सांगणं सोपं पण छत्रपती शिवराय होणं हो आव्हान आहे महात्मा ज्योतिबा फुले राजा नावाने ही जी आज आहे संपूर्ण नारायणगावकर आणि जिल्ह्यातली आणि संपूर्ण असलेली तालुक्यातली जनता सदैव तुमच्या प्रेम झालेली आहे तुमचे सगळे सहकारी मी पाहिले की आज सगळ्यात शिकावलं याच्या काम माझ्या माझ्या मनामध्ये संतोष आहे बिलकुल सुद्धा त्याच्यामध्ये शंका नाही आणि म्हणून आपण सर्व मंडळी होत आहेत आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद करतो आणि मंगलदासली गोष्ट घरी आहे बाबुराव तुम्ही म्हणले आम्ही कोपऱ्यामध्ये बसतो बसू द्या कोपऱ्यामध्ये बसून काही फरक पडत नाही